आम्हाला काँग्रेसने इतिहासात शिकवलं की शिवाजी महाराजांनी सुरत लुटली. महाराजांनी सुरत लुटली नव्हती.
महाराजांनी सुरत लुटली नव्हती.
देवेंद्र फडणवीस अत्यंत खोटारडा माणूस आहे. छत्रपतींचा इतिहास ज्यांना माहित नाही ते इतिहास तोडून मोडून चुकीच्या पद्धतीनं सांगण्याचा प्रयत्न करतात. हे सगळे अनाजी पंताची पुढे वाटचाल करणारे किंवा त्यांचा वारसा चालवणारे लोक आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यासाठी, स्वराज्याच्या राष्ट्रहितासाठी आणि सगळ्यात महत्वाचं जे इंग्रजाचे दलाल होते, जे इंग्रजाचे टिप्पर होते, त्यांच्याकडून त्या ठिकाणी शिवाजी महाराजांनी सूचना देऊन सुद्धा सुरतच्या व्यापाऱ्यांनी ऐकलं नाही, म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याच्या हितासाठी ती सुरत लुटली. एकदा नाही लुटली, दोनदा. अरे हा इतिहास आहे, हे काय माहिती ह्यांना? अहो ज्यांनी इतिहास कधी घडवलाच नाही, ज्यांना इतिहासाचं काही देणं घेणं नाही, फक्त खोट्या पद्धतीनं स्वतःची माणसं यांचे पूर्वज आजपर्यंत फक्त घुसडत राहिले, त्यांना इतिहास काय माहिती? अत्यंत खोटारडी व्यक्ती म्हणजे हे देवेंद्र फडणवीस आणि त्यांची सगळी लोक आहेत. हीच अशी लोक आहेत जे छत्रपतींचा इतिहास नेहमी चुकीच्या पद्धतीनं मांडणे, चुकीच्या पद्धतीनं सांगणे, चुकीच्या पद्धतीनं लिहिले, चुकीच्या पद्धतीनं कथा कादंबऱ्यातून लोकांसमोर मांडणे, ही सगळी यांचीच माणसं आहेत. हा जयदीप आपटे सुद्धा कुणाचा आहे? याच पंतांच्या रांगेमध्ये बसणार आहे. जातीवर आम्ही नाही जाणार, जातीवर हीच लोक आणण्यासाठी परावृत्त करतात. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज यांना नेहमी सॉफ्ट टार्गेट वाटतं. कदाचित माझा असा समज आहे, फडणवीसांना छत्रपती शिवाजी महाराजांविषयी चांगलं काहीतरी मांडायचं असावं, परंतु त्यांच्या जे पोटात आहे तेच ओटात आणण्याचा त्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. कारण ही लोक शिवाजी महाराजांना नेहमी त्याच चष्म्यातून पाहतात, त्याच फ्रेममध्ये पाहतात. याच मुद्द्यावर चर्चा करायची. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी Santosh Shinde आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. सर्वांना विनंती आहे, तमाम शिवप्रेमींना, ज्यांचे विचार जिवंत आहेत आणि जे चिकित्सक आहेत, त्या प्रत्येक महाराष्ट्रातल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांना विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपलं युट्यूब चॅनल, आपलं फेसबुक जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या प्रत्येक माणसांपर्यंत शेअर करा. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
छत्रपती शिवाजी महाराज, अरे छत्रपती शिवाजी महाराज हे तुमचं माझं प्रेरणास्थानच नाही तर या देशाची अस्मिता आहे. महाराष्ट्राचं आराध्य दैवत कशाला म्हणतात? ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी इथल्या शेतकऱ्यांच्या हितासाठी, रयतेच्या हितासाठी शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला सुद्धा शत्रूला स्पर्श करू दिला नाही, इतका महान राजा, ज्या राजाने 400 वर्षापूर्वी शेतकऱ्यांना पेन्शन दिली, शेतकऱ्यांसाठी शिवाजी महाराजांनी जे जे लागेल ते ते केलं. आणि स्वराज्यामध्ये राहणारी जी काही माणसं आहेत, स्वराज्यामध्ये राहणारे आपले सगळे रयतेचे जे काही जनता जनार्दन आहे त्यांच्या हिताचं संरक्षण करण्याचं काम शिवाजी महाराजांनी केलं. वेळ प्रसंगी त्यांना सुरत लुटावी लागली, हो लुटावी लागली, कारण हेच सुरतचे व्यापारी जे इंग्रजांना त्या ठिकाणी टॅक्स रूपी पैसा द्यायचे किंवा इंग्रजांना मदत करायचे, तीच मदत जर स्वराज्याला केली असती तर अजून स्वराज्य विस्तारलं असतं. परंतु शिवाजी महाराजांना माहित होतं या व्यापाऱ्यांना दहशत त्या ठिकाणी निर्माण करण्यासाठी वेळ प्रसंगी एक वेळेस सुरत पूर्ण बेचिराग करून टाकली होती, तरी पण हे व्यापारी अवकातीवर आले नव्हते. आज त्याच सुरतेच्या लोकांनी देश लुटला, माहित नाही का फडणवीसांना? छत्रपती शिवाजी महाराज इतके महान आहेत, इतके महान आहेत, म्हणून तर त्यांना कुळवाडी कुळभूषण बहुजन प्रतिपालक रयतेचे राजे म्हणतात. पण ज्यांना छत्रपती शिवाजी महाराज समजले नाहीत, ज्यांनी आजपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास चुकीचा मांडला, अहो याच अनाजी पंतांच्या विचारधारेतून तर हे आजपर्यंत राजकारण करत आलेत. त्यावेळेस पण त्रास दिला, छळ केला, आजही ते काड्या करण्याचंच काम करतात. काय केलंय अनाजी पंतांनी? त्यावेळेस पण स्वराज्यामध्ये एकमेकाची कानं भरून लुडबुड करण्याचा प्रयत्न केला आणि आता देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून तर महाराष्ट्रात पक्ष फोडायचं काम सुरू आहे, आमदार पळवण्याचं, खासदार पळवण्याचं, सरकार पाडण्याचं, माणसांना अस्थिर करण्याचं हे काम फडणवीस साहेबांच्या माध्यमातून होतं. नाहीतर महाराष्ट्राचं राजकारण इतकं घाणेरडं किंवा इतकं वंगाळ कधीच नव्हतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस सुरतेची पहिल्यांदा लूट करायची ठरवली होती, ती लूट सुरतेच्या व्यापाऱ्यांवर जरब बसावी आणि सुरतेच्या व्यापाऱ्यांनी नंतर जो काही त्यांना टॅक्स रूपी रेव्हेन्यू द्यायचा आहे तो स्वराज्यासाठी द्यावा.
स्वतःच्या आणि रयतेच्या स्वसंरक्षणासाठी तो वापरात यावा ही शिवरायांची धारणा होती. आहे का ह्या लोकांची तशी काही? दुसऱ्यांदा सुद्धा शिवाजी महाराजांनी त्यांना वटणीवर आणण्यासाठी सुरतेचा कार्यक्रम केला होता. त्याला लूटच म्हणतात. ती लूट सरकार पळवणे आणि आमदार पळवून नेणे अशी महाराष्ट्राची लूट फडणवीसांनी केली तशी ती नव्हती, तर ती स्वराज्याच्या आणि राज्याच्या रयतेच्या हिताची होती. फडणवीसांना इतिहास कळत नाही, इतिहास समजत नाही आणि इतिहासामध्ये रमू सुद्धा नाही. पण छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि महाराष्ट्राचा इतिहास बदनाम करण्याचं मात्र काम या लोकांनी परफेक्ट केलेलं आहे. पुरोगामी महाराष्ट्र आपण म्हणतो, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आपण म्हणतो, पण त्या महाराष्ट्राला पूर्णतः बदनाम करण्याचं काम याच फडणवीस साहेबांच्या माध्यमातून महाराष्ट्रात झालंय. विसरलाय का महाराष्ट्र? जाती जातीमध्ये, धर्म धर्मामध्ये ज्या पद्धतीचं विखारी विष यांच्या काही तथाकथित लोकांकडून पेरलं जातं. वाचाळवीरांनी तर महाराष्ट्र बदनाम केलाय. अहो, छत्रपती शिवरायांचा त्या मालवण मधला एवढा महान पुतळा, परंतु निकृष्ट आणि भ्रष्टाचारी कामामुळं जी दुर्घटना झाली आणि ज्या व्यक्तीला काडीचंही नॉलेज नव्हतं तो याच फडणवीसांचा भाऊबंद आहे, जातबंधू आहे, त्याला काम कसं काय दिलं? म्हणजे यांच्या सगळ्यांच्या डोक्यामध्ये फक्त आणि फक्त द्वेष आणि मत्सर भरलेला आहे, त्याच्यामुळे ह्यांना खरं काही कळत नाही. फडणवीस साहेब खोटा इतिहास सांगतायत, खोटा इतिहास मांडतायत आणि खोटा इतिहास प्लांट करण्याचं काम हे फडणवीस अहोरात्र करत आलेले आहेत. पण महाराष्ट्रातली जनता इतकी सुज्ञ आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा आजपर्यंत खोटा इतिहास पाठ्यपुस्तकात किंवा सगळीकडं जो काही शिकवला गेला, लिहिला गेला, मांडला गेला, तो याच फडणवीसांसारख्या इतर लोकांमुळं अशाच्याच आशीर्वादाने शिवरायांच्या इतिहासाची आजपर्यंत चुकीच्या पद्धतीनं मांडणी करण्यात आली. परंतु आम्ही मात्र शिवरायांचा खरा इतिहास ताकदीनं पुढे मांडण्यासाठी प्रयत्नशील आहोत. हाही इतिहास आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची जी वागणुक आता सरकारच्या वतीनं दाखवली जात आहेत ती मुळात खरी नाहीत. फक्त शिवरायांच्या नावावर जे राजकारण करायचंय, नागरिकांना किंवा जनतेला जे काही भावनिक करायचंय आणि आम्ही कशा शिवाजी महाराजांचे शिवप्रेमी आहोत हे दाखवण्याचा जो केविलवाना प्रयत्न देवेंद्र फडणवीस सरकारचा आणि त्यांच्या लोकांचा आहे, हे लोक विसरत नाहीत, विसरलेले नाहीत. त्याच्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली, एकदा नाही दोनदा लुटली, ती रयतेसाठी लुटली, महाराष्ट्राच्या हितासाठी लुटली, आपल्या देशाच्या हितासाठी लुटली. छत्रपती शिवाजी महाराजांसोबत जेवढे काही मावळे काम करत होते त्या सगळ्यांना विश्वासात घेऊन त्यांनी तो लढा तो शिवनीती वापरलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे जे काही केलंय ती त्यांची शिवनीती होती आणि फडणवीस साहेब जे काही सांगतायत किंवा जे काही राजकारण करतायत त्याला पंतनीती म्हणतात. इतका फरक आहे. म्हणून फडणवीस साहेब खोटं बोलतायत हे या माध्यमातून मला सांगायचंय. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.